नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तसेच आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शान झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं जीवन मनापासून स्वागत करत आहे. मंडळी, आज आहे आपल्या हरिग्राम गावामध्ये बिंजोरचा अड्डा. तर मित्रांनो, आज आलेले आहे दुपारी आपण 4 वाजता, दुपारचे 4 वाजता तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर जाऊ आता अड्ड्यामध्ये, बघूया कोणते कोणते नंदी आलेले आहेत. बघा, पाठीमागे गाड्या सुद्धा येत आहेत शर्तींच्या. तर थोड्या वेळात आपण अपडेट देणार आहे तुम्हाला कोणते कोणते नंदी आलेले आहेत मैदानामध्ये. चला आता मैदानामध्ये गेले की भेटूया. जमून शर्ती आहेत मित्रांनो, ओपन अड्डा नाही, कारण की आज तरी पण बरेच गाड्या मालकांना यायला संधी सुद्धा भेटेल आणि आले असतील पण बरेचसे गाडा मालक, बैल देखील आले असतील चांगले चांगले, ते देखील दाखवतो. चला, जास्त काही वेळ घेत नाही, नंतर भेटतो.
कासरवरती धर, कासरवरती धर, कासर खाली टाकू नको.
चला मित्रांनो, बघा रोडपाली गावचा नंदी आलाय का, भोला आणि शंभो. बघा, हा बघा, इकडे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आता जस्ट पोचलाय आणि एकदम ॲग्रेसिव्ह झालाय, कारण की तो आताच मैदानामध्ये आले, त्याला माहिती आहे की शर्यत गेल्यासाठी आणलेला आहे आपल्याला. बघा, आता गेलेला आहे. हा बघा, अवतारलाय वाघ मैदानामध्ये. हा बघा. मित्रांनो बघा, हा एक नंदी आले, पाहू शकतात तुम्ही. बॉडीवरती नंबर पाहू, 3000 नंबर आहे. नंदीचं नाव आता विचारणार आपण. मित्रांनो बघा, पोपटराव नंदीचं नाव आपल्याला माहिती झालेलं आहे. दादा, कुठल्या कुठल्या गावचं आहे? मित्रांनो बघा, आदई गावावरून नंदी आलेला आहे पोपटराव. दादा, आज मग कसं काय नियोजन आहे? ओके, म्हणजे शर्यत आहे. मित्रांनो बघा, शर्यत जमलेली आहे याची पोपटरावची, तर नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. बघा, पाहू शकतात तुम्ही, एकदम रुबाबमध्ये उभा आहे, एकदम सज्ज आहे मैदानासाठी. तर बघूया, आपल्या चॅनलकडून खूप सारे शुभेच्छा असतील नंदीला आणि दादांना.
मित्रांनो, आता जस्ट आपण मैदानामध्ये पोहोचलेले आहे आणि आता जस्ट आपण नंदी पाहिला तो आधी गावचा, त्याचं होतं नाव पोपटराव, 3000 नंबरवाला व्हाईट गोल. आताच बघूया आता मैदानामध्ये जाऊन कुठले कुठले नंदी आहेत ते देखील तुम्हाला पाहायला भेटेल. बरेचसे मित्रांनो आज बघा नंदी आलेले आहेत हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. चला आता थोडीशी आपण माहिती देखील घेऊया आणि तुम्हाला देखील माहिती पडेल कुठल्या गावामधून कुठला नंदी आलेला आहे. आपले केवाले गावचे सरपंच साहेब सुद्धा आलेले आहेत मैदानामध्ये. अशोक गायकर साहेब पाहू शकतात आणि त्यांचाच मित्रांनो हा नंदी आहे, त्याचं नाव आहे शिव. दादा, आज घरचा मैदान आहे तर आज कशा प्रकारे तयार केलेले?
आज पहिलाच घरचा मैदान हरिग्राम गावाचा आहे, त्याच्यामुळे बैल घेऊन आलेले आहेत. बघू आता.
दादा, आज प्रेक्षकीय लढत बघायला भेटेल का?
हो, नक्कीच.
मित्रांनो बघा, दादांनी माहिती दिलेली आहे, प्रेक्षकीय लढत बघायला भेटेल. तर दादा, तुम्हाला आणि आपल्या नंदीला खूप साऱ्या शुभेच्छा असतील चॅनलच्या कडून.
Thank you.
न पाहू शकतात तुम्ही समोरच नंदी शिव बघा हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये आलेला आहे. घरचा मैदान आणि मित्रांनो घरच्या मैदानावरती आपला नंदी आलेला आहे, पाहू शकतात तुम्ही. एक नामवंत मित्रांनो बघा आलेले नंदी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलकडून, पाहू शकतात तुम्ही. 101 नंदी आलेले आहेत आज मैदानामध्ये. बघा हरिग्राम गावामध्ये उपस्थिती लावली आहे नंदींची. हे बघा इकडे दोन नंदी आहेत. हा बघा मित्रांनो, हा एक आहे, पाहू शकतात तुम्ही. आदात मित्रांनो पाहू शकतात तुम्ही नंदी. इथे आता कोण नाही, नाहीतर आपण माहिती वगैरे विचारली असती. बघू शकतात तुम्ही कलर वगैरे बघा खूप छान आहे. हा, कुठच्या गावचा आहे बघा, चाललाय बघा. मित्रांनो बघा हरिग्रामच्या गावामध्ये मैदानावरती दादा भेटलेले आहेत. दादांना विचारणार आहे. दादा नमस्कार, प्रथम तर तुमची ओळख सांगा आम्हाला.
नमस्कार. अशोक विठ्ठल उभे रेडकर.
आपल्या नंदीचं नाव काय आहे?
एक मन्या आणि एक बकरी बांडा.
आज मैदान आहे जवळच, तर आजचा नियोजन वगैरे कसं असेल?
आहे, चांगला नियोजन आहे.
तर दादा, आपल्या भागामध्ये पहिल्यांदाच हा अड्डा होत आहे हरिग्राम गावामध्ये, तर कसं वाटलं तुम्हाला फाटी वगैरे यावर्षी?
एक वे. आहे, चांगली पार्टी आहे, नियोजन पण चांगलं आहे आणि व्यवस्थित आहे सगळं.
दादा वगैरे झालेत काय सीझनला?
हा, भरपूर झाले.
भरपूर झाल्यात. तर आज आपल्याला एक प्रेक्षकीय लढत बघायला भेटेल का दादा?
जमली तर नक्कीच बघायला भेटेल, जमली पाहिजे.
ओके, जमली नाही का अजून?
ठीक आहे, मैदानासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील. आणि दादा, आज तुमच्यासोबत एक लहान मुलगा सुद्धा घेऊन आला.
ये रे एकदम. त्याच्याच नावाने गाडी पलते.
का?
जगदीश भोपी. ये रे.
ठीक आहे, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद दादा. बांडा आणि बकरी. आणि मित्रांनो, खूप फेमस जोडी आहे, कारण की प्रत्येक मैदानामध्ये गेले की गुलाल नक्कीच असतो. तर मित्रांनो, फेमस आहेत जोडी, नक्कीच तुम्हाला शर्यत देखील पाहायला भेटेल. आता आपल्या चॅनल करून खूप सारे त्यांना शुभेच्छा आहेत दोन्ही नंदींना. एक नंदी आहे सर्जा, पाहू शकतात मित्रांनो. दादा भेटला बघा हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
अक्षय पाटील.
कुठून आले दादा? बेलवलीवरून. दादा, आज कुठले कुठले नंदी घेऊन आल्यात? मित्रांनो बघा, दादांनी माहिती दिलेली आहे आपल्याला. दोन नंदी घेऊन आलेले आहेत, मल्हार आणि राया. दादा, आज मग कसं नियोजन आहे?
आहे आता बघू, जमवत आहोत.
म्हणजे जमून आहे. खूप सारे शुभेच्छा आहेत तुम्हाला चॅनल करून. हे बघा दादा,
आवट्याला घ्या आमच्या.
हे बघा, हे पण दादा आहेत. कुठल्या गावचं नंदी आहे हो?
चिंचपाडा वाघिवली.
मित्रांनो बघा, चिचपाडा वाघिवली वाड्याचा नंदी आलाय. मित्रांनो, आत्ताच मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. याचं नाव आहे मित्रांनो सोन्या आणि त्याचं नाव आहे मोन्या मित्रांनो. खूप आणि पुढे व्हाईट गोल दिसत असेल त्याचं नाव सुंदर. मित्रांनो, तीन नंदी आहेत, पाहू शकतात तुम्ही. घरचे साज आज हरिग्रामच्या गावामध्ये शरद खेळण्यासाठी आलेले आहेत आणि आपल्या चॅनल करून खूप सारे शुभेच्छा आहेत. आणि दादा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आपण जस्ट नंदी पाहिले बघा, पाहू शकतात. माहिती वगैरे भेटलेली आहे, तर नक्कीच तुम्हाला लवकरच व्हिडिओ बघायला भेटेल. तर अजून दाखवतो तुम्हाला पुढे नंदी, तर तुम्ही कंटिन्यू बघत राहायचं आहे. चला, आता कव्हर करतो मैदान पूर्ण, नंतर मग शर्ती देखील तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा मित्रांनो, हे बघा नंदी आलेले आहेत बघा, पाहू शकतात तुम्ही. चला, हे बघा न, छोटे छोटे वासरं आहेत बघा मित्रांनो. हे एकदम भारी कलर वगैरे, बॉडी लँग्वेज पण खूप सुंदर आहे. अक्षय आंबेकरांचं नंदी आहे. काय नाही दादा याचा?
मित्रांनो, नाव बघा सिम्बा आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती देखील भेटलेली आहे, घरच्या गाईचा हा खोंड आहे, पाहू शकतात. आणि याचं मित्रांनो बघा, हे दोन्ही आहेत ना भाऊस आहेत, घरचेच गाईचं वासरू आहेत. दादा, याचं नाव काय आहे? मित्रांनो बघा, याचं नाव बांडा आहे.
त्याचं नाव तुफान आहे.
तीन नंदी आहेत आकुर्ली गावचे. आताच माहिती भेटलेली आहे आपल्याला.
एक तुफान.
आणि हा दाखवतो चला मित्रांनो जवळून तुम्हाला. ह्याचं नाव आहे तुफान. मित्रांनो बघा, घर आकुर्ली गावचा नंदी आहे.
आकुर्लीचा आहे.
आणि दादा, या मालकाचं नाव काय आहे याच्या?
रुपेश म्हात्रे.
मित्रांनो बघा, रुपेश म्हात्रे दादांचा हा घरचा साथ पाहू शकता तुम्ही. तुफान मैदानामध्ये नक्कीच मित्रांनो तुफान घेऊन येणार मैदानामध्ये आणि गुलाल घेऊन जाणार. आपल्या चॅनल करून त्याला खूप सारे शुभेच्छा आहेत. आणि नमस्कार मामा.
नमस्कार.
आज हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये तुम्ही आलेले आहेत नंदी घेऊन. आज कसं काय नियोजन आहे आपल्या नंदींचा?
नियोजन आहे. मी तीन बैल आणलेले आहेत.
काय काय नाव आहे त्यांचं?
हा?
काय काय नाव आहे?
एक बांडा, एक पिल्लू नाव ठेवलंय, त्या काळ्याचं पिल्लू नाव ठेवलंय. तो छोटा आहे म्हणून पिल्लू नाव ठेवलंय, मी ठेवलंय.
ओके.
आणि हा तुफान.
तुफान. तर दादा, आज मग आपल्याला शरद वगैरे बघायला भेटेल का?
आता मालक माझे तिकडे आहे.
ओके, पण एक बघायला भेटेल ना?
भेटेल, भेटेल, भेटेल.
नक्कीच मित्रांनो
जरूर जरूर भेटणार.
नक्कीच मित्रांनो, शर्यत बघायला भेटेल तुम्हाला.
जरूर जरूर भेटणार.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. काय नाव रे भाई?
बिलगाचा मालक.
कुठला कुठला नंदी घेऊन आलाय?
आज बावऱ्या आणि मास्टर.
मग आज कसं काय नियोजन आहे? लढत बघायला भेटेल का आपल्याला?
हा भेटेल 100%.
ठीक आहे, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बघा, इथं पाहू शकता तुम्ही, नंदी आलाय बघा. काय नाव आहे दादा याचा?
शुगर.
मित्रांनो बघा, याचं नाव ब्लॅक टायगर पाहू शकतात तुम्ही. याचं नाव आहे शुगर. दादा, कुठल्या गावचं आहे?
हा चिचपटचा, तो विश्वीचा.
मित्रांनो बघा, हा चिचपाडचा आहे आणि तो नंदी आहे वेशवीचा आहे. त्याचं नाव काय? मित्रांनो, त्याचं नाव नंद्या. दादा, आज मग हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये आले, काय प्रशिक्षण लढत वगैरे बघायला भेटेल का आपल्याला?
बघू आता जमल्यावर समजेल किती कसं काय.
ओके. मित्रांनो बघा, पाहू शकतात तुम्ही, दोन नंदी आलेले आहेत. दोन्ही नंदींना आपल्या चॅनल करून खूप सारे शुभेच्छा आहेत.
आता तुझं नाव काय?
दीपक मुंबईकर.
कधीपासून येत या क्षेत्रामध्ये?
4-5 वर्ष आले.
4-5 वर्ष. तर हरिग्रामची या फाटी वगैरे कशी आहे?
फाटी मस्त आहे, दरवर्षी आम्ही इथंच असतो. आयोजन बियोजन मस्त आहे.
ठीक आहे, तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आहेत आणि माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
काय नाव तुझं?
मित्रांनो बघा, मैदानामध्ये नंदी आलेले आहेत आणि आपण जाणून घेणार आहोत कुठल्या कुठल्या गावचे नंदी आहेत. शेठ नमस्कार.
नेरेगावचे.
कुठला कुठला नंदी घेऊन आलाय?
मल्हार घेऊन आले, विठ्ठल.
मित्रांनो बघा, व्हाईट गोल पाहू शकतात, मल्हार नंदी आहे नेरे गावचा आणि त्याचं नाव मल्हार आहे ना दादा?
चेरवलीचा विठ्ठल.
ओके. आज आज कसं काय नियोजन वगैरे?
नाही, आता अजून जमले नाही आमची.
शर्यत जमली ना, म्हणजे जमाचे. ओके.
विठ्ठल आहे चेरवलीचा, लगातार 12 शर्ती जिंकले.
मित्रांनो बघा, हा एक नंदी आहे आणि याचं नाव विठ्ठल आहे. मित्रांनो, आपल्याला जस्ट अपडेट देखील भेटलेली आहे की सीझनचे 12 गुलाल घेतलेले आहेत. चेरवली गावचा नंदी आहे. हा दोन नंदी पाहू शकतात. काय नाव याचं? मित्रांनो बघा, याचं नाव जलवा आहे आणि त्याचं नाव मल्हार. कुठचे गावचे आहेत रे? शिवकरचा. मित्रांनो बघा, शिवकर गावावरून जलवा आणि मल्हार आलेला आहे. पाहू शकता हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. खूप सारे शुभेच्छा आहेत त्यांना. हे बैल मालक आहेत. दादा नमस्कार. कुठून आले दादा? टेंबोड्यावरून. आज हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये कुठले कुठले नंदी घेऊन आल्यात? मित्रांनो बघा, टेंभोडे गावावरून मित्रपरिवार आलेला आहे हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये आणि दोन नंदी घेऊन आले आहेत. काय नाही दादा? आणि राजा आलेला आहे बघा, पाहू शकता तुम्ही. दाखवतो तुम्हाला जवळून मी. हे त्यांचे सवनगडे आहेत आणि बैल मालक आहेत. त्यात नंदी, ह्याचं नाव आहे राजा, टेंबोडीवरून आलेला आहे बघा. सज्जच आहे मैदानासाठी. हा एक नंदी आहे त्यांचाच. आपले शर्यत ती साठी नंदी घेऊन आले, पाहू शकतात तुम्ही. तर आपण आता जाणून घेणार आहोत. पाहू शकतात तुम्ही, इथे समोर दादा आहेत. दादा नमस्कार. आपला परिचय सांगा पहिल्यांदा.
कॉम्बो.
कॉम्बो आपला कुठल्या साईडची पलात आहे?
डावीला आतून.
डावीला आतून. तर आज कसं काय नियोजन आहे? गाडी कशी आहे, जमून आहे?
गाडी पडली आमच्या आता घरी चाललोय.
ओके, पडले का? ठीक आहे मित्रांनो, तरीसुद्धा आपण एक प्रयत्न केलेला आहे, कारण की आपण प्रत्येक गाडा मालकांचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत नंदी. आता धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो बघा, पाहू शकतात तुम्ही, विनायक दवणे साहेबांचा नंदींनी गुलाल घेतलाय बघा हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये. पाहू शकतात तुम्ही, हे दोन नंदी आहेत. हे गावचं नंदी आहे. काय नाव आहे याचा? बंटी का? आणि मित्रांनो बघा, बंटीला पाहू शकतात तुम्ही, खानागावचा बंटी गुलालामध्ये आज. आणि इकडे पिस्तूल आहे विनायक शेठ यांचा, दुंद्रे गावातला. पाहू शकतात गुलाल घेतलेला आहे आज. आणि आज इकडे शेठ लोक थांबलेले आहेत तिथे, पाहू शकतात तुम्ही. आनंद तर पाहू शकतात तुम्ही, आज त्यांच्या नंदीने गुलाल घेतलेला आहे. आणि इकडे त्यांचे बाबा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपल्या चॅनलवर स्वागत आहे आणि तुमचं थोडक्यात आम्हाला परिचय सांगा. कुठले कुठले नंदी वगैरे घेऊन आलेत तुम्ही?
नंदी आता घरचीच आहे आमची, तिन्ही वास आणि मुंबईला.
तिन्ही. दादा, काय काय नाव आहेत आपल्या नंदींचे?
वरदान, आमदार आणि माद्या.
याचं नाव काय? वाईट वरदान.
वरदान.
आणि याचं नाव ब्लॅकवाले आमदार
आमदार आणि माद्या.
महाद्या. दादा, तुमचे नंदी कुठल्या गांधी वगैरे पळतात, थोडक्यात माहिती सांगा आम्हाला.
दोन्ही साईड आतून आणि पब्लिकशी पण आतून.
दादा, ही गाडी कोणाच्या नावाने पळत आहे?
त्रिशूल तुकाराम पाटील, चिखले, पनवेल.
ओके. तर कधीपासून या क्षेत्रामध्ये आहेत आणि काय सांगाल तुमचा अनुभव?
झाला आता आता सध्या 2 वर्ष आलं, पण याच्या आधी वडिलांचा होता.
ओके ओके. मित्रांनो बघा, हा नाद त्यांच्या वडिलांपासून आहे आणि ते देखील दादा वडिलांचं नाव टिकून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत या क्षेत्रामध्ये. दादा, आजचं नियोजन वगैरे कसं आहे काय?
आजचा नियोजन आता बघू.
शर्यत वगैरे जमायचे आहे का?
हो.
ठीक आहे. दादा, हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये आले तुम्ही, मैदान कसा वाटला तुम्हाला?
मैदान तर आता या बैलांनी याच्या आधी गाजवलेलाच होता आणि आताही बघू.
ओके, म्हणजे होम ग्राउंड बोललं तरी जमेल, कारण की
कसाही जमेल आता.
आज कोण कोण आले तुमच्यासोबत?
आता हे घरचीच मंडळी आहे सगळी.
ठीक. मित्रांनो बघा, हे पाहू शकता समोर वरिष्ठ मंडळी आहे सर्व. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो बघा, हा एक नंदी आहे, पाहू शकता तुम्ही. नाव काय? हा मित्रांनो बघा, मित्रांनो, नंदीचं नाव आहे सर्जा आणि नंदी आलेला आहे भिंगरवाडीवरून.
सर्जा. भिंगारवाडी.
मामा, काय सांगाल तुमचा जुना अनुभव वगैरे या क्षेत्रातला?
तर आता 25 वर्ष झाले.
हा.
आता बैल घेतले जावई आपले जगदीश लहाने, भिंगारवाडी.
भिंगरवाडी.
आतापर्यंत 5-6 गुलाल झाले त्याचे या वर्षाचे.
ठीक आहे. आज मग हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये जमून शर्ती होत्या, तर कसं काय येणं झालं? हा बघा मित्रांनो, भिंगारवाडीचा पाहू शकतात तुम्ही सर्जा.
सर्जा.
आणि हे आपले मामा पाहू शकतात, त्यांनी माहिती दिलेलं आपल्याला, त्यांचं एक जुना अनुभव सांगितलेला, थोडक्यात माहिती. नंतर भेटतो. हे बघा मित्रांनो, ॲग्रेसिव्ह एकदम वासरू आहे, पाहू शकतात तुम्ही. हा बघा किती ॲग्रेसिव्ह आहे बघा. दादा, नंदीचं नाव काय तुमच्या? रफ्तार. दादा, बघतो आपण रफ्तार सारखंच काम करतोय हल्ली मैदानामध्ये, तर कुठले कुठले नंदी घेऊन आल्यात? मित्रांनो बघा, रफ्तार आणि रायबा रायबा आलाय, पाहू शकता तुम्ही. दादा, आज हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये नियोजन वगैरे काय आहे? ओके, जमले का? ठीक आहे, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, नंतर भेटतो तुम्हाला. मित्रांनो बघा, इथे पाहू शकतात नंदी, व्हाईट गोल पाहू शकतात. आता हा बघा नंदी आहे, याचं नाव आहे कॅप्टन. ठीक आहे, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. हा एक नंदी आहे, पाहू शकतात तुम्ही, शेरडोनचा. मित्रांनो बघा, नंदी दोन पाहू शकतात, याचा पायरा आहे कॅप्टन आणि सर्जा चाललाय शर्तीसाठी. खूप सारे शुभेच्छा आहेत त्यांना. हा बघा, हा बघा किती ॲग्रेसिव्ह आहे एकदम.